Audio Jungle.
नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहत आहात रनांगण न्यूज चॅनल. आपण पाहू शकता, सार्वजनिक बांधकाम विभाग मुरबाड यांच्याकडून नढई ते भुवन नारिवलीकडे जाणारा हा रस्ता, या रस्त्याशी अक्षरशः चालन झालेली आहे. येणारे जाणारे वाहतूकदारांना अतिशय फटका बसत आहे. येणारे जाणारे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, यांचे कंबरडे मोडण्याचं काम या रस्त्याच्या माध्यमातून होत आहे. आपण या रस्त्याची अवस्था प्रत्यक्ष पाहू शक शकता कशा प्रकारचा हा रस्ता अ, याची चालन झालेली आहे. आत्ताच दोन वर्षापूर्वी हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग मुरबाड यांनी तयार केलेला असून या विभागाच्या माध्यमातून हा रस्ता तयार होत असल्याने या रस्त्याला लगेचच त्यांची खड्डे पडलेले आहेत व खडी त्या ठिकाणी निघालेली आहे, हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता.